श्री स्वामी समर्थ. गुरुवारी फक्त एवढंच करा. गुरुवारच्या दिवशी फक्त एवढंच करा, रात्रंदिवस प्रगती होईल. माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात, जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नयेत. आपण सर्वजण ही देवीची आराधना आणि पूजा केल्याने ती आपल्यावर प्रसन्न होते. तुम्ही पूजा करत असता, देवी तुमच्या घरात वास करते. मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमच्या काही चुकामुळे, तुमच्या काही वाईट कर्मामुळे ती परत जाते. कारण त्यावेळी अनेकदा लोक चूक करतात, लक्ष्मीचा आदर करत नाही. की असे अनेक लोक आहेत त्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते, त्यांच्या घरी कशाचीच कमी नसते, धन दौलत जमीन जुमला, पण त्यांना त्यांची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः तिचा अपमान करून तिला परत पाठवतात. असो, गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस आहे. लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे हळूहळू दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील. गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करून हळद, खडे मीठ, थोडेसे गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये, फक्त झाडू मारावा. गुरुवारच्या दिवशी फरशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नये. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात.
पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाला कटुवचनाने दुखवू नये, घरातील लक्ष्मी रूपी स्त्रीचा अपमान करू नका. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकार्य आटपून घर स्वच्छ करावे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. एक. गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदी रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते. दोन. धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करा. लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. तीन. अकरा कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कापडात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा, त्यामुळे घरात धन येत राहते. चार. रात्री दहा नंतर सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं. समोर त्याला तेलाचे नऊ दिवे लावावे. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या, त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ होईल. पाच. प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि अंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी. या उपाय केल्याने घरात बरकत, धन समृद्धी येईल. सहा. सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंग घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात.
देव लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले जाते. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग मोकळा होईल. लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसा गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही गुंजाचे बीज एका लाल कापड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकरच येत नाही. खर्च देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका. परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजे. दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असा दिवा लावल्याने घरात जनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.